नमो बुद्धाय मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. उपभाग चार, भगवान बुद्धांना गृहस्थाश्रमी बनविण्याचा शेवटचा प्रयत्न. आपला मुलगा जात आहे हे आणि आपल्याला तो पुन्हा कधीही भेटणार नाही या विचाराने शुद्धोधन खूप रडला. नंतर शुद्धोधनाने आपला मंत्री व आपल्या कुटुंबाचा पुरोहित यांच्याशी विचार विनिमय केला आणि कुटुंबात परत येऊन राहण्याविषयी आपल्या पुत्राचे मन ते वळवू शकतील का याबद्दल त्यांना विचारले. राजाच्या इच्छेला मान देण्यासाठी तो पुरोहित मंत्र्याला बरोबर घेऊन निघाला आणि त्याने भगवान बुद्धास वाटेतच गाठले. त्यांनी त्यांना यथोचित अभिवादन केले आणि त्यांची संमती मिळविल्यावर ते त्यांच्या जवळ बसले. मग झाडाच्या सावलीत बसलेल्या भगवान भगवंतांना उद्देशून पुरोहित म्हणाला, हे राजकुमार, आपला वियोग रूपी बाण हृदयात रुतल्यामुळे ज्यांच्या नेत्रातून अविरत अश्रूंचा पूर वाहत आहे त्या महाराजांच्या भावनांचा आपण क्षणभर तरी विचार करा. त्यांनी आपल्याला घरी परतण्याची विनंती केली. त्यांचे म्हणणे आहे तरच त्यांना शांतपणे मृत्यू येईल. आपला निश्चय धर्मावर केंद्रित आहे हे मला माहीत आहे आणि मला हेही माहीत आहे की आपला हा संकल्प वज्रासमान दृढ आहे. परंतु आपण ही गृहहीन अवस्था पत्करल्यामुळे मानसिक यातनांच्या ज्वाला त्यांच्या मनास अग्निप्रमाणे भाजून काढीत आहेत. हे धर्मप्रिय, आपण धर्मासाठी या संकल्पाचा त्याग करा. काही काळ पृथ्वीच्या राज्याचा उपभोग घ्या. त्यानंतर शास्त्रासंमत विधीनुसार वानप्रस्थास जाऊ शकालच. आपल्या दुःखी नातलगांविषयी निर्दयी होऊ नका. सर्व प्राणीमात्राविषयी करुणा हाच धर्म आहे. धर्माची साधना केवळ अरण्यात अरण्यातच जाऊन होते असे नाही. नगरात राहून देखील साधू पुरुषांना मोक्ष साधना करता येते. ज्ञान आणि आचरण ही खरी साधने होत. श्रमण वेश आणि वनवास ही केवळ भित्र्या माणसांची लक्षणे होत. दुःखांच्या सागरात शाक्यांचा राजा बुडून गेला आहे. त्याच्या मनात वेदनांच्या तीव्र लहरी उठत आहेत. म्हणून समुद्रात बुडणाऱ्या गायीप्रमाणे असह्य आणि अनाथ झालेल्या राजाचा आपण उद्धार करावा.
आणि ती राणी प्रजापती गौतमी, जिने आपल्याला लहानाचे मोठे केले आणि जिने अगस्त्य लोकात अजून प्रवेश केला नाही, अशा त्या राणीचा देखील तिची आपण थोडी देखील चिंता नाही करणार का? ती वासरू जवळ नसलेल्या गायीप्रमाणे हंबरत असते. नराचा वियोग झालेल्या हंसीप्रमाणे किंवा सहचराने अरण्यात टाकून दिलेल्या हत्तीणीप्रमाणे, पती जिवंत असतानाही विधवेप्रमाणे दुःखी कष्टी असणाऱ्या आपल्या पत्नीला आपण आपल्या दर्शनाने निश्चित संतुष्ट केलेच पाहिजे. पुरोहिताच्या तोंडचे शब्द ऐकल्यावर गुणीजनांचे गुण लक्षात घेणाऱ्या भगवंतांनी क्षणभर विचार केला आणि नंतर शांतपणे उत्तर दिले. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. भगवंतांनी काय उत्तर दिले आपण ते उद्याच्या भागात बघूया. धन्यवाद. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे. नमो बुद्धाय.